उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे दहावी बारावी नंतर एम बी ए मानांकित उचगाव येथील एन आय टी मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मेकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, A I degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व computer, A I diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी I I C आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत एन आय टी म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क एक आठ शून्य शून्य आठ नऊ शून्य बासष्ट नव्वद.
लेखी स्वरूपात आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार, दत्ता ऐवाळे. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर आणि शाखा kolhapur यांच्या वतीने परिचारकांच्या विविध मागण्यांसाठी सी पी आर हॉस्पिटलच्या समोर आंदोलन सुरू आहे. आज आंदोलनाचा सातवा दिवस असून अद्यापही त्यांच्या मागण्या मान्य झालेल्या नाहीत, त्यामुळे आंदोलन सुरू राहणार असल्याचं परिचारिकांनी सांगितलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी परिचारक दत्ता ऐवळे म्हणाले,
नमस्कार, मी दत्ता ऐवळे, अ, राज्य कार्यकारिणी सदस्य आहे आणि kolhapur शाखेचा खजिनदार आहे. अ, काल अ, चार वाजता राज्य कार्यकारिणीसोबत माननीय आसिम मुश्रीफ साहेब यांची अ, बैठक झाली. ती अगदी सकारात्मक झाली. प्रत्येक अ, संघटनेच्या मागण्यांवर त्यांनी सकारात्मक चर्चा केली आणि सर्व मागण्या रास्त आहेत हे देखील मान्य केलं आहे. काही मागण्या तात्काळ मंजूर केलेल्या आहेत आणि त्यांनी लेखी स्वरूपात सुद्धा देण्याचं आश्वासन दिलं आहे आणि त्यांनी संघटनेला विनंती करून सांगितलेलं आहे की संप मागे घ्या, अ, रुग्णसेवा विस्कळीत झालेली आहे. तरी अ, त्यांनी लिखित स्वरूपात आज अद्याप आज दुसरा दिवस आहे मीटिंग होऊन अद्याप देखील अ, आले लिखित स्वरूपात कोणतीही गोष्ट आलेली नाही आणि आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे की लिखित स्वरूपात कोणतीही गोष्ट येत नाही तोपर्यंत आम्ही संप माघार घेणार नाही. त्यामुळे आज दुसऱ्या दिवशीही आमचा संप सुरूच आहे. तरी आम्हाला शासनाला विनंती आहे, मंत्री महोदयांना विनंती आहे की त्यांनी दिलेल्या मीटिंगचे दिलेल्या आश्वासनांचे लवकरात लवकर आम्हाला लेखी स्वरूपात आश्- आश्वासन द्यावे. त्यावेळी आम्ही संपावर निर्णय घेऊ.
kolhapur जिल्ह्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी आमच्याकडे अद्यापही लक्ष दिलेले नाही. त्यांना जिल्ह्यात कोणत्याही गोष्टी घडल्या की माहिती होतात, मात्र या आंदोलनाची माहिती अद्यापही त्यांच्यापर्यंत पोहोचली नसेल का, असा सवालही परिचारिका व परिचारक यांनी उपस्थित केला. या आंदोलनात महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूरसोबत kolhapur शाखेचे पदाधिकारी योगेश यादव, मनुजा रेणके, मनुजा रेणके, विमल कलकुटकी, पल्लवी रेणके, मानसी मुळे यांच्यासह परिचारिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. maza maharashtra news साठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.